मित्रांनो नमस्कार, sarita che vlogs चॅनेलवर तुमचं स्वागत आहे. आम्ही दोघंही तुमचं स्वागत करतोय. आणि आनंद कृषी पर्यटन केंद्र बोरगाव, सातारा, जिल्हा सातारा येथे आपण आलेलो आहोत.
sarita che vlogsचे सर्वस्व व्हा.
मग जाण्याचा रस्ता बघा मस्त. बघा साहेब आता कसे दोरीवरनं कसे चालले बघा. वा, न धरता न पकडता मस्त साहेब. वा, बघा कसा आपला स्वराज्याचा ध्वज फडकत आहे. आणि कसे शूर आपले मावळे जसे कसरती करायचे किल्ल्यांवर चढण्याची.
आता बघ, प्रयत्न करतो. नाही ना, बॅलन्स करतो.
बापरे, हो बापरे, हो पकडा, उगाच नको हो.
येस,
बघा माझी त्यांना उत्तम साथ भेटल्यामुळे ते न पकडता आले.
विक्टरी.
ह्या खाली बघा पाणी आहे खाली, स्वामी विवेकानंदांचं कन्याकुमारी.
कन्याकुमारी.
हे बघा छोट्या या वास्तूमध्ये दाखवले बघा त्यांनी अशा रीतीने. आणि मस्त मूर्ती आपली, शांत सोज्वळ मूर्ती स्वामी विवेकानंदांची. त्याला आमची तर मुलं नाहीयेत, आई या छोट्या मुलांबरोबर आपण आपला आनंद घेऊया.
हा, मग आता ही पहिला ट्रेनिंग आली.
हा मधोमध घे, मधोमध, बरोबर बरोबर. बाई कसा आनंद घेतो. बस रे, उडी मार.
हा, जा.
कुठे?
अरे, दोन्ही पाय टाका ना, एक काय पाय टाकतो.
अरे व्हिडिओ काढत असतो तुझा.
हा.
नाही त्याचाच व्हिडिओ काढणार मी. ज्याला चांगलं आहे ना त्याचाच व्हिडिओ काढणार. कसं नसतं रे.
हा.
आणि ही बघा कॅन्टीन. सगळे आम्ही आलोय, थोडं चहा घेऊया म्हटलं, चहा घ्यायला आलोय. बघा साहेब चहा. तर साहेब बघा कसं एन्जॉय करतात, कॅन्टीन मध्ये आलोय, चहा घेतोय. तर भाऊ तुमच्या या आनंद पर्यटन कृषी केंद्रात काय यावं माणसांनी? म्हणजे
आहे, बोटिंग आहे, घोडागाडी आहे, बैलगाडी आहे, त्याच्यानंतर हॉरर हाऊस आहे, तुमच्याकडे बैलगाडी वगैरे असते. आणि बाकी जेवणामध्ये पुन्हा कस्टमरच्या चॉईस हिशोबाने आपण जेवण वगैरे ठेवतो. आणि जेवणाच्या बाबतीत आपल्याकडे तसं भरपूर चांगला रिस्पॉन्स आहे लोकांचा. आणि ते
जेवण पण बायकोच बनवतात.
नाही, जेवण मी स्वतः करतो. हां, जेवणाचा वगैरे मी स्वतः करतो. आणि
आता आम्ही बघू आणि एन्जॉय करू.
हो.
आणि
हो, चालेल.
नमस्कार भावांनो मित्रांनो, याच्यामध्ये माझी पिकनिक भरपूर झाली, कारण मला इथलं काहीच माहिती नाही. आज या मित्राने एवढं गाईड केलं, तुम्ही उतरायचं कुठे, कुठून कसं यायचं, या स्पॉटला कसं यायचं, यांनी बरोबर गाईड केलं. मी याचा नंबर तुम्हाला देईन ना डिस्क्रिप्शनमध्ये. तर तुम्हाला कधी यायचं असेल आनंद कृषीमध्ये तर तत्व आडनाव काय आपलं?
दुबई.
दुबल. त्यांना कॉन्टॅक्ट करा, मी डिस्क्रिप्शनमध्ये नंबर पण देतो, नाव पण देतो. धन्यवाद.
हा, आता आपण फेरफटका मारायला चाललोय बघा. बघा कसं जंगलचा रस्ता वाटतो ना तसं बघा. ही एंट्री आहे. लहानपण देगा देवा म्हणतात ना. आणि बघा इथं मस्त मस्त झाडं लावलेत. हे बघा कंपोस्ट खत, कंपोस्ट खत, शेणखत, झाडांना कलर मारलाय. हे बघा असं वाटतं की हा गावच आहे ना, गावी आलं तर वाटतं म्हणजे गावच आहे. हा मोर आहे. हा बघा, तर आपल्याला बघा मोर बघा, मोराचा आवाज बघा. हे बघा साहेब येत आहेत. साहेब कसं वाटतं? म्हणजे सगळी कशी तुमचीच कृपा आहे.
सेल्फी पॉईंट आहे बघ.
सेल्फी पॉईंट आहे हा आहे. आणि बघा बाजूला अजून इथे आपण आपले फोटो काढू. सगळ्या तुमच्या सर्वांच्या प्रेमामुळे आम्ही हे सगळे व्हिडिओ करतोय. अरे वा, साहेब बघा कुठे गेले.
कसं काय पाहुणे, कसं काय पाहुणे, काय म्हणताय?
साहेबांचा उत्साह तर जो काय विचारायलाच नको.
या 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 घरी आपल्या.
काय पण ते
बाई वाड्यावर या.
बघा साहेब काय म्हणतायत, त्यांच्या अंगात निळू फुले संचारलेत, बाई वाड्यावर या. ठीक आहे, कोणत्या बाईंना वाड्यावर बोलवताय बघते.
मग आता काय सगळंच संसार आहे आता.
केंद्र बोरगाव देशाचे चलन राष्ट्रध्वज, नाणी व नोटा. तर ह्या बघा,
हे डॉलर आहे, लिबन आहे, रुबल आहे.
सांगा साहेब काय काय
ठीक आहे, दाखव ना कॅमेरा सगळे प्रत्येक देशाचे आणून ठेवलेत बघा.
प्रत्येक देशामधले ना. हे बघा,
भारताचे रुपये पण आहे.
प्रत्येक देशाच्या नोटा, चलनी नोटा, नाणी, प्रत्येक देशांचे राष्ट्रध्वज, काही निवडक देशांचे राष्ट्रध्वज लिहिलेत बघा, निवडक देशांचे बघा. All is well.
All is well. तू ये ना, दोघांनी यायचं ना.
इकडे इकडे चष्मा, गॉगल गॉगल नाही, मी नाही देखत होता ना.
गॉगल मध्ये दोघांना पाहिजे.
साहेब केवढा मोठा गॉगल लावतायत, त्या गॉगलवर गॉगल लावताय.
एक तर काय मगाशीच घ्यायचं.
हा बघा घोडा आहे बसायला मस्त, हवा तो मस्त सुटली, पंख्याची काय गरजच नाही.
बापरे.
तुम्ही बघताय आजूबाजूला, हा डोंगर वगैरे, डोंगर वगैरे, हिरवळ सगळीकडे बघताय.
जीवा शिवाची बैल जोड.
एवढी हवा मस्त छान सुटली ना, असं वाटतं हरवून जावं यावं इथे. बघा सर्जा, सर्जा आणि राजा आहेत बघा,
सर्जा, हे बघा, हे आपला सर्जा, किसानाचा मित्र, आपला शेतकऱ्यांचा मित्र सर्जा.
शेतकऱ्यांचा मित्र, आपलाही मित्र, आपल्या सर्वांचा मित्र राजा, राजा, सर्जा आणि राजा.
आणि हा पण आपला मित्रच आहे राजा. राजा, सर्जा आणि राजा बघा तेवढा मजबूत आहे. शाबास. चला राजा, बाय.
चला चला आता आपण ह्याच्या कुशीत बसूया, गोरिलाच्या. बघा मला मी म्हणते बसते तर मला बसूच देत नाही. साहेब लहान झाले, साहेबच एन्जॉय करतायत आज. बघा साहेबांची मज्जा बघितलं का, आज साहेबांची मज्जा बघा.
टिंग टिंग टिंग.
आपण गोरिलाच्या अंगावर बसूया. गोरिला गोरिला तुझ्या कुशीत बसतो. बापरे बघा असली वाटतो एकदम, किती डेंजर वाटतो ना. तरी पण आपण बसूया थोडस गोरिलाच्या इथे. हे बघा एन्जॉय करायला लागले बघा. थांबा, गोरिलाच्या कुशीत बसल्या बघा, गोरिलावरती दिसला का? म्हणजे तेव्हा त्यांना जी संधी भेटली ना एन्जॉय करायला, ते आत्ता करतायत. त्यामुळे मुलांना लहानपणी काही फिरायचं असेल ना, फिरू द्या, सर्व एन्जॉय करू द्या.
पडलं पडलो.
बघितलं कसं मुद्दाम करतायत, पडलो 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 करतायत. <laughs> खरोखर खरोखर पडले की कळायला हो, वाटेल खोटंच बोलताय. या हे बघा इथे लहान मुलांना भरपूर आहे, हे बदकावर बसू शकतात. अरे वा, सायकल सुद्धा मस्त आहे बघा. गाणं म्हणा देवानंदचं.
ए रिक्षावाले, ए रिक्षावाले, कुवार बाप कुठलं गाणं?
ए रिक्षावाले नाही हो, टांगेवाले.
रिक्षा, अरे महमूदचं गाणं, कुवार बाप.
मेहमूदचं गाणं काय हो? भावांना तुम्हाला कोणतं आठवते का गाणं मेहमूदचं?
मैं हूँ घोड़ा ये है गाड़ी, मेरी है रिक्षा दुनिया से निराली.
सर्जा राजा बघा कसे बसलेत गवत खात.
ए हे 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 हे.
हे बघा, इथे शंख प्रदर्शन आहे. हे बघा, वेगवेगळ्या प्रकारचे शंख आहेत. हे घ्या, वाचून घ्या तुम्ही.
गणेश शंख आहे, विष्णू शंख आहे, एलिफंट शंख आहे, कोजे शंख आहे, कवड्या शिंपले असे विविध प्रकारचे तुम्हाला इथे शंख बघायला मिळतील.
हे बघा, कॅक्टस गार्डन, सगळे छोटे मोठे सगळे कॅक्टस आहेत बघा इथे. पर्यटन आम्हाला दाखवा बघू.
या सगळे इतिहासाचे दिग्गज आहे, शिवाजी महाराजांनी काय काय पराक्रम केले आहेत ते सगळे आपण विसरत चाललोय. हे बघा, अपरिचित मावळे, आता हे रामजी पांगेरा, सरसेनापती नेताजी पालकर, मग
अपरिचित मावळे जे इतिहासाच्या पुस्तकांमध्ये नाही आहेत ना ते. तानाजी मालुसरे तर सगळ्यांनाच माहिती आहेत म्हणा. हे बघा.
अजिंक्यतारा बघा, साताराचा किल्ला. आणि मग एक गोष्ट, सकाळी आम्ही ST स्टँडला उतरलो ना, तर तिथे एक महाबळेश्वर दर्शनची आपली महाराष्ट्र शासनाची बस लागलेली असते.
हा बघा, बहिर्जी नाईक.
सकाळी सकाळी 7:45ला सुटते ती, रात्री 8:30पर्यंत तुम्हाला महाबळेश्वर आणि प्रतापगड दर्शन.
बहिर्जी नाईक माहिती आहेत ना? कोण होते? बहुरूपी होते. बहुरूपी म्हणजे का बहुरूप घेऊन ते शत्रूच्या गोटात जाऊन तिकडची माहिती काढून आणायची, असे रूप घेऊन ते.
हे बघा, जीवा महाला, महजी शिंदे, महजी शिंदे,
गुप्तहेर म्हणतात ना, गुप्तहेर तसं, पण ते बहुरूपी पद्धतीने जाऊन सगळी माहिती काढून यायचे.
हिरोजी इंदलकर, योद्धा.
जीवा महाला बघा, होता जीवा म्हणून वाचला शिवा.
आता हे मी कधी नाव ऐकले नव्हतं, योद्धा माळोजी बाबा, हे आता कधी नाव ऐकलं ना आपण, पण इथे आल्यानंतर आपल्याला माहिती पडतं.
नाही, आता आम्ही व्हिडिओ त्याचसाठी काढतोय.
मायनाथ भंडारे. हो, आता यांना
तर
फिरंगाजी नरसाळा. आता काय
आता इथे साहेब टाइम कसा आहे हो या ह्याचा?
9 ते 3 आहे,
9 ते 3 आणि दुसरा टाइम 3 ते 8 आहे.
दुसरा टाइम 3 ते 8.
आणि राहायचं असेल तरी राहू शकता तुम्ही.
हां, तर एक अगस्तीस मुनी बुलंद ताकद मराठमोळी मी आलो घेऊनी, विजय झुंजीच्या खुणा ठेवून लाटा लाटांवरी, आसमानी यश बेरीत जाईन भूमीवरल्यावर.
सगळी माहिती मी दिली आहे, तर तुम्ही नक्की वाचा. जंजिरा किल्ला बघा, हा बघा जंजिरा किल्ला
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
आणि ही माहिती. आणि हे आपले मावळे बाजीप्रभू देशपांडे. इथे छत्रपती शिवाजी महाराज की जय. सिंहासनावर बसले बघा. तिच्याकडून श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज स्वराज्य रक्षणाची शिकवण घेताना बाजी पासलकर
वारुगड नाव दाखव ना, नाव आहे तिकडे.
करून ठेवलेत. हे बघा दातेगड.
अगं तुला बरेच मेहनत घेतात आपले शिंदे साहेब. कृषी पर्यटन
त्यामुळे मी अशीच फक्त इथूनच अशी. हा बघा, हा आता अंधार आहे ना इथे थोडंसं. हे बघा,
पन्हाळा,
आता हे बघा पूर्ण किल्ला मी दाखवलेला आहे तुम्हाला, सगळी माहिती सुद्धा दिलेली आहे. चला आता बघूया अजून बाहेर काय काय आहे. सर्वात महत्वाचं, सत्यमेव जयते. वाईट पाहू नका, वाईट ऐकू नका आणि वाईट बोलू नका. हा आपल्या महात्मा गांधी यांनी दिलेली बघा. गांधी जी के 3 बंदर होते थे. एक बंदर ने अपनी आंखों पे, दूसरे ने अपने कान पे, तीसरे ने अपने मुंह पे हाथ रखे होते थे, एक संदेश देने के लिए, बुरा मत देखो, बुरा मत सुनो, बुरा मत बोलो. खूप सुंदर, खूप राशी नको नको ते नको, खाली बघा.
आनंद कृषी पर्यटन आपले राशी मध्ये कोणाला जर इंटरेस्ट असेल तर हे बघा.
हा बघा वाघोबा, मी ते हात ठेवू नो.
हां, मेघरास काय आता लिहिलंय मी प्रत्येकाचं मी एक तुम्हाला घेतो, म्हणजे तुम्ही नंतर पॉज करून वाचू शकता. राशी उद्यान आहे हे. हे वृषभ रास, यांना वाचायचं असेल तर पॉज करून बघू शकता.
साहेब.
मिथुन रास, कर्क रास आणि सिंह रास. पुढची आहे आपली
हे बघ.
कन्या रास,
सांजळे गोकुळी
तुळ रास, वृश्चिक रास, धनु रास आणि
सांजळे गोकुळी सावळी सावळी सावळ्याची जणू सावली सावळी सावळी सांजे गोकुळी सावळी सावळी सावळ्याची जणू सावली.
जगावेगळी शेरणी, जगावेगळी शेरणी शिव लहान.
थंडगार हवा सुटले, वरती आंब्याचं झाड, माझ्या हाताशी आलेत वाघोबा. एवढं सुंदर वाटतंय ना, काय सांगू मित्रांनो, माझ्या भावा बहिणींनो तुम्हाला. आणि तुम्हाला आनंद घ्यायचा असेल तर जरूर या, जरूर. छत्रपती शिवाजी महाराजांचे एक कोणते मावळे आहेत बघा, ओळखाल का तुम्ही? ओळखलं तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा या मावळ्याचं नाव.
कसे माया लावतात बघा शेतकऱ्याची बायको.
अच्छा, कोंबडा सुद्धा आहे का? प्रतापगडावर सुद्धा आपण बस आहे सकाळी 8:30 वाजता साताऱ्यावरून प्रतापगड आणि महाबळेश्वरला फेरफटका मारून आणतात, जसं मुंबई दर्शन असतो ना त्याप्रमाणे.
याच्यात चढू काय?
हा चढली बघा, हो धावतील ते.
ए बिरगी, हर्र, हर्र. अरे हर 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 राजा सर्जा. हर्र. सुजलम सुफलम मातरम वंदे. काय त्यांची ओळख करून दे.
आणि हे बघा, आणि त्यांचे मालक सुद्धा आलेले आहेत पर्यटन केंद्राचे.
आनंद शिंदे बघा, आपले मालक पण आले.
तर आपण नमस्कार.
हे आनंद शिंदे प्रोप्रायटर आहेत या कृषी लॉजिंगचे.
हा, तर बघा साहेब, आता एवढी तुमच्या इथे गर्दी होते तर का, म्हणजे असं काय आहे तुमच्या इथे विशिष्ट?
तर कृषी पर्यटन हा व्यवसाय शेतीशी पूरक व्यवसाय म्हणून आहे.
हा हा.
लहान मुलांना, मोठ्या माणसांना, ज्येष्ठ नागरिकांना असे वेगवेगळे उपक्रम आम्ही इथे देतो.
अच्छा.
म्हणजे स्विमिंग टँक, आता नदीला पाणी मिळत आहे, ज्या पोरांना उन्हाळ्याच्या सुट्टीत पोहायचे त्यांच्यासाठी स्विमिंग टँक वयोगटानुसार 5 स्विमिंग टँक आहेत.
हा. 5. हा.
एक वॉटरफॉल आहे, त्याखाली दिसता येतं. शिवाजी महाराजांचं एक संग्रहालय केलं आहे किल्ले पर्यटनचं.
पर्यटन चांगलं आहे, आम्ही बघितलं.
हा.
एक 15-20 किल्ल्यांची मॉडेल आहेत तिथं. आणि त्याच्याबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांची वंशावळ आहे, शाहू महाराजांची वंशावळ आहे, अपरिचित मावळ्यांची माहिती आहे. त्याबरोबर इथं समोर वेधशाळा आहे.
हम्म.
पर्जन्यमापक यंत्र, कमाल किमान तापमान असं जे वेधशाळेत आहेत ते सगळे उपक्रम इथं आहेत.
हा. अच्छा.
त्याच्याबरोबर भारताच्या करन्सी बरोबर शाळेच्या मुलांना जगाची करन्सी बघायला मिळते.
हम्म.
रोपवे आहे. शिवाजी महाराज वनश्री, कृषीरत्न, शेतीनिष्ठा, कृषी पर्यटन गौरव पुरस्कार.
बाबा, आणि सर्व यांना भेटले.
आणि इथे ना एक वेळ अवश्य भेट देण्यासारखे हे चांगले आहे. म्हणजे तुम्हाला किल्ले पर्यटन एक ठिकाणी बनवण्यास वाटतो. बघण्यासारखं.
आणि येण्या जाण्याला त्रास नाही, रिक्षा सतत चालूच असतात. आणि स्वतःच्या गाडीने आलं तर
हे पिवळे दरवाजे.
बघायला.
ही पिवळ्या चाफ्याचे बुके आहे, ते जसे तसं 10 वर्ष टिकतो.
हा,
त्याला द्यायचं त्याला फक्त परमनंट मार्कर पेन नाव टाकायचं आणि द्यायचं
अच्छा.
जायचं.
असं आहे.
हा, मस्त 10 वर्ष टिकतो बघा.
आणि हे वर्षाला आम्ही
काय प्राइस असेल?
पण ही खरी फुलं आहेत ना आतमध्ये?
पण हा खरी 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 25,000 रुपये वर्षाला आम्ही विकतो.
हे बघा,
बापरे,
हा, आणि फक्त 150 रुपये एक बुके घेतो.
बघा किती सुंदर दिसतंय.
त्याच्यापेक्षा लहान एक आहे 100 रुपयाला.
10 वर्ष. काय झालं प्राइस म्हणून तुम्ही? 100 रुपये लहान आणि हे.
100 रुपये लहान हे 150, याच्यापेक्षा मोठा आहे तो.
अच्छा,
तरी म्हणजे किंमत सुद्धा एवढी काही जास्त नाही बघा, रिझनेबल आहे.
म्हणजे 10 वर्षाच्या हिशोबाने ठीक.
हा, मस्तच.
आणि गांडूळ खत, कंपोस्ट खत, वर्मीवॉश, दशपर्णी अर्क, हे
हा, ते सुद्धा
ऑलरेडी पारितोषिक ट्रॉफी आपल्याला मोठा मोठा दिवस आहे.
पूर्ण
आपण काय ते इथे दोन पॅकेज असतात.
पडलेली नाही, ठेवलेली म्हणा.
आणि कोणते दोन पॅकेज आपले?
सकाळी 9 ते 2 आणि दुपारी 3 ते 8.
हा, इथे दोन पॅकेज असतात. आम्ही एक पॅकेज घेतोय त्यामुळे आम्ही आता हा
10 ते 3 ना.
MTDCची हरित निवासी योजनेची मान्यता आहे
हा,
पर्यटन विभागाची. आणि कुठलाही शेतकरी तो 50 एकर शेती करून टॅक्स भरत नाही, पण आम्ही 4 एकर शेती करून टॅक्स भरतो.
घेतले तिथं त्यांच्याकडे कर.
समोर
भारत श्री हे ना, भारत श्री
हा, ते टॅक्स तिथे आहे. हे सारथीच्या
मस्त मस्त.
ऐकलं ना काय म्हणाल होते ते, कोणत्याही शेतकरी एवढे टाकी भरत नाही तेवढे हे भरत.
त्यांनी आता मेहनत एवढी केली आणि त्याचं फळ आता त्यांना भेटते बघा. म्हणजे आता खूप, म्हणजे तुम्ही बघायला, आम्ही तर सकाळपासून बघतो खूप गर्दी आहे आणि साहेब स्वतः तिथे हजर असतात.
हजार असतात त्यांच्यासाठी तुम्हाला भेटून इकडे या गरमीमध्ये तुम्हाला लिंबू सरबत, मला तर हे मला अजून केलं, मस्त केलं.
बघा, या ताईंनी खूप छान केलंय, सब्जा टाकून. हा बघा,
घेणार का? घ्या. काय ना पण
नाव काय ते तुमचं? वैशाली. वैशाली. पूर्ण नाव सांगा. वैशाली.
हे आपलं आनंद कृषी आहे ना, त्यांच्या बाजूला त्यांचा स्टॉल आहे.
हे बघा, हे आपलं एंट्री आहे ना, हे बघा यांच्या बाजूलाच आहे. तुम्ही जर दमलात ना तर इथे जरूर प्या, एकदम खूप छान बनवलंय बघा सरबत.
ते बघा आपलं
तर आज आपण थोडस एन्जॉय करायला आलेलो आहोत, कारण कसं तेव्हा भेटलं नाही, पण आता थोडस एन्जॉय करूया म्हणून एन्जॉय करतोय. आणि आता आम्ही बघा कसा आनंद घेतोय. आम्ही पहिले असा मस्तपैकी झोका आहे तर त्याच्यावर बसलोय, तर मस्त वाटतं. आणि परिसर सुद्धा ना किती सुंदर आहे. आणि आमचे साहेब सुद्धा बघा कसे एन्जॉय करतायत. बघितलं का, चड्डी पहन के फुल खिला है, गुलशन गुलशन. हे बघा, जंगल जंगल पता चला है, चड्डी पहन के फूल खिला है. ते बघा केवढं मोठं आहे. <laughs>
इथे बोटिंग पण आहे शाळेत लहान मुलांसाठी.
पटपट बघा, दुसरे पण आहेत, शाळेतली मुलं आलेत बोटिंग करायला आणि एन्जॉय करतायत गरमीची सुट्टी.
शाळेत मुलांसाठी.
पाण्याचा धबधबा बघा कसा सुरू केलाय आता. एन्जॉय. डोंगर दाखवण्यात आलाय आणि धबधब्यावरून पडतोय असं दाखवण्यात आलंय. हे बघा मस्तीमध्ये एन्जॉय. बापरे, गॉगल घालून आजारी पडा मग सांगते बरोबर तुमचा एन्जॉय.
काय फुल मस्तीमध्ये. बघा, साहेब बघा. एवढ्या गरमीमध्ये ना पाणी बघून सुद्धा असं गारवा वाटतो. हा, येड लागलं त्या वयात आता. कुठे त्या मुलांसाठी नाही आहे, त्यांना असं एन्जॉय करता यावं म्हणून. पाण्यात बुडण्याची भीतीच नाही. मस्त त्यांनी म्हणजे ना खूप छान योजना केली, म्हणजे लहान मुलांचं टेन्शनच नाही की बुडतील वगैरे. हा एक बांधलाय जरा मीडियम मुलांसाठी, म्हणजे थोडी मीडियम मुलं. बघा साहेबांची मस्ती बघा, आज फुल एन्जॉय. यार पूर्ण याड लागलाय. बस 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 हो. बघा फुल मस्ती, एन्जॉय पूर्णपणे निसर्गाच्या सानिध्यात. बाकी निसर्ग सुद्धा बघा. आता साहेब बघा भिजून आले, बसा. तर आम्ही आता झोका घेतोय.
क्या बात है, मालिश भी हो गया, बॉडी भी स्ट्रेच हो गया,
साहेब पूर्ण एन्जॉय करून आले. आणि आनंद कृषी पर्यटन केंद्र, पैसा वसूल, फुल मस्ती, धमाल.
पैसा वसूल. या तुम्ही पण या अनुभवायला.
आणि हा, आणि पूर्ण व्हिडिओ बघा तुम्ही.
आणि हे 12 महिने असतं.
हा, त्यांना त्यांचे ते पूर्ण बघा, पूर्ण दिवसभर ते सगळीकडे लक्ष ठेवून फिरून बघत असतात, सगळीकडे व्यवस्थित आहे का, सगळ्यांना व्यवस्थित माहिती देतात आणि खूप छान. आणि आता आम्ही झोक्याचा आनंद घेतोय. एन्जॉय करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ आम्ही एन्जॉय केलेले तुम्हाला बघायला भेटतील आणि त्याची माहितीही भेटेल. ठीक आहे, आता आम्ही थोडं चेंज करणार आणि जेवणाचा आनंद घेऊ आणि जेवण काय आहे ते नक्कीच तुम्हाला दाखवू. ठीक आहे. नाश्ताचा सकाळी आम्हाला नाश्ताचा होता, सगळं फ्रीमध्ये त्या तिकिटामध्येच असतं सर्व. तर नाश्ताचा होता आणि नाश्ताचा खूप छान होता, अगदी पोटभर नाश्ता होता, चहा अनलिमिटेड होता. आणि आता जेवणाचा पण आनंद घेऊ. चला, ताट घेऊन येत आहेत मस्तपैकी. काय सांगा
आपलं झणझणीत
बघा, जेवणचं खूप छान आहे. रस्सा एकदम बघा, वांग्याची मस्त मसालेदार भाजी माझी आवडती. हा काय पापडाचा चुरा, वाव,
कशी वाकडी होणार आहे.
पापडाचा मस्त चुरा, तर्रा बघा, मसाला भाजी कोणती तरी आहे बघते मी. आणि पुरी सुद्धा आहे आणि चपाती सुद्धा आहे. म्हणजे आपल्याला पाहिजे ते घेऊ शकतो का?
हा,
हा, म्हणजे आपल्याला पाहिजे ते आपण घेऊ शकतो. पण भाजी बघा किती छान आहे ना, असेल गावरान जेवण. चला आता जेवणाचा आपण आनंद घेऊया. काय आता दमले ना, नाचून वगैरे थकले, तर सगळे आता बघा जेवणाचा आनंद घेत आहेत. हे नाही गेलेत. हृदय वसंत फुलताना प्रेमास रंगला होई. वाव, थंडगार मस्त. सही पकडे हो. हे बघा, ही काही वेगळीच अरेंजमेंट केली आणि मस्त वाटते.
जेवण करायला आता
गारवा वाटतो, गारवा.
पुढच्या दौऱ्यावर जायचं आहे.
चला आता कोल्हापूरला जायचं आहे आपण जेवून.
अनलिमिटेड आहे. तुम्हाला काही खायचं, किती खायचं, खावा.
अच्छा, थाळी अनलिमिटेड आहे म्हणतात. नमस्कार मंडळी, आनंद कृषी पर्यटन केंद्र याचं पूर्ण शूटिंग केलं आणि तुम्ही बघा एवढं छान आहे ना, आणि तुम्हाला खूप आनंद होईल बघून आणि तुम्ही नक्की याल एन्जॉय करायला. सातारा जिल्ह्यामध्ये आनंद कृषी पर्यटन केंद्र बोरगाव इथे आहे आणि येण्या जाण्याची सुद्धा अगदी मस्तपैकी सोय आहे. रिक्षा वगैरे वगैरे जवळ आहे एकदम मस्तपैकी आणि तुम्ही या आणि एन्जॉय करा आणि मला नक्कीच आवडेल आणि एन्जॉय करा. चला बाय, नमस्ते. आणि अशाच आमच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. चला तर सातारा सोडलं आम्ही. सातारा सोडून आता आम्ही चाललो घरी. घरी म्हणजे मुंबईला घरी नाही, बहिणीच्या घरी चालले कोल्हापूरला. Satara bye bye.